2.25 वर्षाच्या आयुक्तपदाच्या कार्यकाळामध्ये सोलापूर शहरासाठी महत्त्वाचे असलेले पण दुर्लक्षित असलेले अनेक प्रश्न मार्गी लावले. उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीचं काम एका महिन्यात पूर्ण होणार. सोलापूर शहराची गरज ओळखूनच शहर विकास आराखडा तयार करण्यात आलं आहे, असं पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सांगितलं.
पत्रकार दिनाचं औचित्य साधून महापालिकेच्या वतीनं महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या हस्ते महापालिका बीट पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले पुढे बोलताना म्हणाल्या की 2.25 वर्षापूर्वी महापालिका आयुक्त पदाचा पदभार घेतला. अनेक प्रश्न प्रलंबित होते. जे प्रश्न सर्व शहराचे आहेत मात्र ते दुर्लक्षित आहेत, असे प्रश्न प्राधान्यानं मार्गी लावले. यामध्ये भरती नियमावली, बिंदू नामावली, 302 पदांची भरती प्रक्रिया, पदोन्नती यासह विविध प्रशासकीय कामं प्राधान्यानं पूर्ण केली. विशेष म्हणजे विविध टप्प्यांवर रखडलेली उजनी सोलापूर दुहेरी जलवाहिनीचा प्रकल्प मार्गी लावलाय, याचं समाधान आहे. 110 किलोमीटरची असलेली ही जलवाहिनी सर्व अधिकाऱ्यांच्या टीमनं अथक परिश्रम घेऊन अनेक अडथळे येऊनही हे काम मार्गी लागलंय. सद्यस्थितीत 105 किलोमीटरचं काम पूर्ण झालंय. मागील वर्षी उजनी वजा पातळीमध्ये होती, यामुळं या एका सीझनमध्ये जॅकवेलचं काम पूर्ण केलं असंही त्या म्हणाल्या.
कंप्लीट झालं. सगळ्या ज्या 14 स्मशानभूमी आपण त्याच्यामध्ये घेतलेल्या होत्या मेजर कामं, तर त्यांची कामं कंप्लीट झाली. इंदिरा गांधी स्टेडियम, पार्क स्टेडियम जे आहे आपलं, ते कंप्लीट झालं. या सगळ्या इमारतीचा जो काय आपण जीर्णोद्धार म्हणूया, ते त्याचं पूर्ण रिफर्बिशिंग जे केलं, पुनरुज्जीवन, ते कंप्लीट झालं. अशी अनेक कामं आम्ही त्याच्यात केलं आणि 250 कोटीची तर पाईपलाईनच आहे. ते आमचे पैसे तर कधीच खर्च झाले होते. उरलेला जो हा 382 कोटी जे गॅस फंडिंग मिळालं त्याच्यासाठी पाठपुरावा नंतर केलेला आहे. ह्या सगळ्या गोष्टी अनेक लेअर आहेत ना अथॉरिटीजचे, तिथे जाऊन कोणीतरी मांडावं लागतं, त्याचं म्हणजे वकिली करावी लागते त्या मुद्द्याची, तर ते निधी मंजूर होतो. अन्यथा ते निधी आता इथे सहजासहजी कुठला येत नसतो. ही अनेक अशी कामं आहेत.
प्रास्ताविक उपायुक्त तैमूर मुलाणी यांनी केलं. सूत्रसंचालन जनसंपर्क अधिकारी गणेश बिराजदार यांनी केलं. महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे यांनी आभार मानले. याप्रसंगी ज्येष्ठ पत्रकार अविनाश कुलकर्णी, एजाज हुसेन मुजावर, भगवान परळीकर, राकेश कदम, शिवाजी सुरवसे, युसुफ शेख आदींसह पत्रकारांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी कामगार कल्याण जनसंपर्क अधिकारी ओमप्रकाश वाघमारे यांच्यासह विविध माध्यमांचे पत्रकार, कॅमेरामन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सोलापूर महानगरपालिकेने विविध प्रकारचे देणं द्यायचं होतं. यामध्ये स्मार्ट सिटीचा हिस्सा, कर्ज परतफेड आदी पैशांसह एकूण 200 कोटी रुपयांचं दायित्व आतापर्यंत दिलंय. सर्व सोयीसुविधा देत असताना हे काम करण्यात आलं असल्याचंही पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सांगितलं.
सोलापूर शहराचा प्रारूप विकास आराखडा तयार करत असताना सोलापूर शहराची गरज ओळखून तो तयार करण्यात आलाय. प्रारूप आराखडा काय आहे हे पाहून हरकती घ्याव्यात. शहरात जिथे आवश्यक आहे तिथेच आरक्षणं टाकावी लागलीत. स्टेडियमची जागा कमी केली नाही, त्यासाठी जितकी गरज होती तेवढीच जागा ठेवण्यात आली आहे. तटस्थपणे हा आराखडा तयार केलाय, त्यामुळे नागरिकांनी आराखड्यात काय लिहिलंय हे आधी पाहावं, त्यांच्या हरकती आणि सूचनांवर सुनावणी होईल, असंही महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी यावेळी स्पष्ट केलं. शहर हे हृदय असतं, रोजच्या सोयीसुविधा चालू ठेवून सर्व प्रकल्प पूर्ण करावे लागतात. त्याप्रमाणे हे प्रकल्प आम्ही मार्गी लावलेत, अनेक कामं पूर्ण केली, पायाभूत सुविधा व्यवस्था चांगली केली, कायम व्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न केला असल्याचंही यावेळी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सांगितलं.
म्हणजे रेग्युलर महानगरपालिका चालून 200 कोटींपेक्षा जास्तीचं दायित्व आम्ही 2 वर्षांमध्ये, म्हणजे स्मार्ट सिटीचा हिस्सा असेल, उजनी समांतर वाहिनीला द्यायचा असेल, कर्जांच्या परतफेडी असतील, काही असेल, हे सगळे पैसे आम्ही त्याच्यामधून भरलेले आहेत. आणि असं नाही फार शासनाने GSTची ग्रांट आम्हाला वाढून नाही दिली, जे आहे त्यातलं जे यांनी मुद्दा मांडला बजेट नवीन लोकांना कळत नाही वगैरे वगैरे, हे बजेट म्हणजे नुसतं पुस्तक नाहीये, त्याच्यात प्रत्येक गोष्ट तयार करताना अनेक हजारो हेड्स आहेत, त्याच्यात छोट्या छोट्या बाबी आहेत, ह्या सगळ्यांचा विचार करून म्हणजे एक थोडक्यात शहर हे असं आहे, मी जी कामं सांगितले, हार्ट असतं जिवंत माणसाचं, हार्ट पंप म्हणजे ते असं नाही ना हार्ट बाजूला काढून ठेवतो आणि इकडे काहीतरी करतो, ते हार्ट चालू ठेवून ज्या रोजच्या सुविधा आहेत त्या चालू ठेवून आम्ही इतर गोष्टी प्रोजेक्ट्स ज्या आहेत तर ते कंप्लीट केलेले आहेत.